जागे व्हा,
सगळ्यांनी पाठी बसून घ्या.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. विकास आमच्या हक्काचा, विकास आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
महानगरपालिका जागे
रोड आमच्या हक्काचा, अरे रोड आमच्या हक्काचा. आमच्यामध्ये लोखंडवाल्याचे काही रहिवासी आहेत.
काम करना ही पड़ेगा सर, तब जाके इस समस्या का समाधान निकलेगा. धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद. आपके भाषण के बाद मेरे को
की लोखंडवाला म्हाडा 120 फीट DP road करता मी वर्षानुवर्ष भांडतोय. ज्या जागेवर आपण उभे आहोत ती जागा महिंद्रा कंपनीची होती. ती त्यावेळेला आम्ही DP रोडची असल्यामुळे त्यांच्याकडनं घेतली. शापूर पालनजीचा ट्रान्झिट कॅम्प त्या ठिकाणी आम्ही डिमॉलिश केला, तो त्या ठिकाणी रस्ता बनवला. पुढच्या भागातला रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. पण मागाठणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे या 120 फीट DP road करता जाणीवपूर्वक काही ना काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी सुरुवातीला सांगितलं अलाइनमेंट चेंज करा, पण याची अलाइनमेंट चेंज होऊ शकत नाही. हायकोर्टामध्ये लोक गेली आहेत, अलाइनमेंट चेंज झाली नाही. 2034च्या DPने सांगितलं की अलाइनमेंट चेंज होऊ शकत नाही. मग त्यांनी सांगितलं की इथे फ्लायओव्हर बनवला पाहिजे, 300 लोकांना बाधित न होऊ देता. महापालिकेची कमिटी बसली, महापालिकेने सांगितलं की इथे फ्लायओव्हर बनू शकत नाही, रोड करण्याला पर्याय नाही. मग मी आता एक व्हाया मीडिया दिलेला आहे की लोकांचं पुनर्वसन याच भागात झालं पाहिजे, ही माझी मागणी आहे. ही मागणी करणारा मी आहे आणि तसा वागणारा मी आहे. हनुमाननगरच्या 55 लोकांना मी त्या ठिकाणी हायवेलाच त्या ठिकाणी घरं मिळवून दिलेली आहेत. आता मी व्हाया मीडिया दिलेला आहे की आत्ता जो रोड जिथपर्यंत झाला आहे तिथून राईट घेऊन लेफ्ट, एक्झिस्टिंग रोडवरनं लेफ्ट घेऊन एक वन वे ट्रॅफिक त्या ठिकाणी चालू होऊ शकते. आणि त्याच्याकरता जेवढ्या 20-25 लोकांना हटवावं लागेल त्यांच्याकरता ठाकूर विलेजमध्ये 300 चौरस फुटाची नवी कोरी घरं महापालिकेकडे सुपूर्त झालेली आहेत. आणि त्याच्यामुळे आता हा व्हाया मीडिया काढला गेलाच पाहिजे आणि वन वे रोड हा चालू केला गेला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्या मागणीकरता आम्ही आज या ठिकाणी धरणं प्रदर्शन करण्याकरता बसलो होतो. आमची ही मागणी मान्य झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा मोठा संघर्ष आम्ही करू, हे मी आपल्या माध्यमातून आज महापालिका प्रशासन आणि सगळ्यांना सांगतोय. माझ्या दृष्टीने हे अत्यंत फेअर प्रपोजल आहे, विन विन प्रपोजल आहे, ते त्यांनी मान्य करावं अशी माझी या निमित्ताने त्यांना पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती.
तर कोणाच्या कारणामध्ये हे रखडलं आहे?
ऐसा है, हा डीपी रोड 1991च्या डीपी प्लॅनमध्ये आणि लोकांचं पुनर्वसन याच भागात झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. ती मागणी आता पूर्ण झाली, कारण 47 सदनिका या 300 चौरस फुटाच्या या ठाकूर विलेजमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत आणि मी व्हाया मीडिया काढलेला आहे, तो व्हाया मीडिया स्वीकारला गेला पाहिजे. आणि तुमच्या प्रश्नाचं थेट उत्तर द्यायचं तर मागाठणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे हे याच्यामध्ये वेगळे कारणं आणून त्या ठिकाणी बाधा आणण्याचा प्रयत्न करत होते. आता मी हे व्हाया मीडिया प्रपोजल देऊन सुद्धा 2 महिने उलटून गेलेले आहेत. त्या ठिकाणी सदनिका महानगरपालिकेकडे सुपूर्द झालेल्या आहेत. मी असं म्हणत नाहीये 300 लोकांना आता हटवा, आणि त्याच्यामुळे ट्रॅफिकची मोठी समस्या आहे. डीपी रोड आहे, हा अख्ख्या उत्तर उपनगरला बेनिफिट देणारा डीपी रोड आहे. व्हायटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या मागणीवर त्या ठिकाणी व्हायटल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट म्हणून डिक्लेअर केलेला आहे. आणि तरीसुद्धा अशा प्रकारे प्रत्येक वेळेला काही ना काही कारणं आणून त्या ठिकाणी लोकांना अजिबात राहत मिळू द्यायची नाही, या वागण्याचं हे वागणं आम्हाला मान्य नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही आज या ठिकाणी धरणं केलेलं होतं. येणाऱ्या काळात आणखीन मोठं आंदोलन आम्ही करू.